सोलापूर जिल्हा परिषदेत शिवमय वातावरणात शिवराज्याभिषेक दिन साजरा. जीवनात संकटावर मात करण्यासाठी छत्रपती शिवरायांचे जीवनचरित्राचे स्मरण करा. छत्रपती शिवरायांचे जीवनचरित्र जगण्यासाठी बूस्टर आहे, असे मत जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर यांनी व्यक्त केले. सोलापूर जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात दिनांक 6 जून 2024 रोजी जिल्हा परिषदेच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मनीषा आवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. शिवराज्य पूजन करून शिवराज्य दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी सोलापूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत मिरकले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, शिक्षणाधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, कार्यकारी अभियंता संजय पारसे आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांनी शिवरायांचे जीवनचरित्रावर मार्गदर्शन केले. मराठा सेवा संघाच्या वतीने गुणवंतांच्या सत्कार सोहळ्याचेही आयोजन यावेळी करण्यात आले होते. जिल्हा परिषदेच्या आवारातील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुतळ्यास अतिरिक्त सीईओ कोहिणकर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमास स्वानंद टीचर म्युझिकल ग्रुप मोहोळ यांचा राष्ट्रगीत, राज्यगीत व शिवगीतांचा कार्यक्रम पार पडला. तसेच मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत पाल्यांचा सन्मान व सत्कार, तसेच सेवानिवृत्ती वेतन प्रकरणे जलद गतीने मंजूर करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे, अधीक्षक अनिल जगताप, सुधाकर देशमुख, चेतन वाघमारे, चेतन भोसले, अजित देशमुख, श्रीकांत धोत्रे, आदम नाईक, राम जगदाळे आदींनी परिश्रम घेतले व YP Kamble, Girish Jadhav, Nagesh Patil, Vivek Lingaraj तसेच जिल्हा परिषद येथील सर्व संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. संभाजी आरमारचे डांगे व वाघमोडे यांचा यावेळी गौरव अतिरिक्त सीईओ कोहिणकर यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केले, तर महताब शेख यांनी आभार मानले. Janta Sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.